तर मंडळी, आज आपण कोकणातील प्रसिद्ध असा पदार्थ घावणेची रेसिपी बघणार आहोत. नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजची रेसिपी आपण घावण्याची बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे आज आपण साहित्य बघूया. तर सर्वप्रथम आपण घावण्याचे पीठ तयार करणार आहोत. तर पीठ तयार करण्यासाठी आपणाला इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे, 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही आंबेमोहर तांदूळ देखील वापरला तरी देखील चालू शकते. तर इथे आपणाला आता तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी दोनदा तीनदा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर आपल्याला तांदूळ धुवून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये नितळत ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचे पाणी पूर्णपणे नितळून जावे आणि त्याला नंतर एका कॉटनच्या कापडावर तांदळाला पसरून टाकायचे आहे, जेणेकरून तो तांदूळ सुकला जाईल. तांदूळ कडकडीत सुकल्यानंतर आपणाला घरघंटीवरून दळून आणायचं आहे आणि त्यांना आपण सांगायचं देखील आहे की आपणाला हा तांदूळ घावणे करण्यासाठी पाहिजे आहे. ते त्याप्रमाणे तांदूळ दळून देतात. आणि आता हा तांदूळ मी पसरून टाकत आहे. अशा प्रकारे एका कॉटनच्या कपड्यावर पसरून घेतलेला आहे आणि छान वाळल्यानंतर मी घरघंटीवरून तो तांदूळ दळून देखील आणलेला आहे. तर मंडळी, हे घावणे तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा मटणाचा रस्सा याच्याबरोबर देखील खाऊ शकतात आणि कोकणामध्ये जास्त करून हे घावणे मटणाच्या रश्श्याबरोबरच खाल्ले जातात. तर मंडळी, आता आपण इथे जो तांदूळ दळून आणलेला होता त्याचे पीठ 3 वाटी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी मी इथे दाखवत आहे. सर्वप्रथम थोडं थोडं पाणी मिक्स करून तांदळामध्ये ते मिक्स करायचं आहे आणि आता इथे दिसत आहे आपल्याला अजून थोडंसं देखील घट्ट आहे, त्याच्यामध्ये मी परत देखील थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि इथे आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर याच्यामध्ये फक्त मिठाची चव असते, त्यामुळे मीठ आपल्याला व्यवस्थित टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि आता इथे तुम्हाला दिसत आहे याची कन्सिस्टन्सी कशी आहे, याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता इथे आपलं पीठ देखील तयार झालेलं आहे आणि याला 10-15 मिनटात ठेवून देऊयात असंच. आणि आता आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर चटणी करण्यासाठी इथे मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी डाळ घेतलेला आहे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे. तुमच्याकडे आलं असेल तर तुम्ही ते देखील घातलं तरी चालेल. तर आता आपण इथं खोबरं, डाळ, हिरवी मिरची, लसूण आणि थोडासा कढीपत्ता देखील ॲड करायचा आहे. कढीपत्ता खोबरं बारीक करताना ॲड केला तर चटणी एकदम छान लागते. आणि आता हे सर्व आपण थोडंसं पाणी ॲड करून बारीक करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये देखील मी बारीक करतानाच मीठ ॲड केलं होतं. चवीनुसार आपण याच्यामध्ये देखील मीठ ॲड करायचं आहे. आणि आता हे बारीक करून झाल्यानंतर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर चटणी घट्ट ठेवायची असेल तर तुम्ही पाणी नाही ॲड केलं तरी देखील चालेल. आणि मी चटणी अशा प्रकारे केलेली आहे. आता आपण चटणीला फोडणी देऊया. तर फोडणी देण्यासाठी मी एक चमचा कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि उडीद डाळ याची फोडणी तयार करून तडतडल्यानंतर ते सर्व आपण फोडणी चटणीवर घालायची आहे. आणि अशी छान अशी आता आपली चटणी देखील तयार झालेली आहे. तर आता आपली चटणी तयार झालेली आहे. आपले पीठ घावण्याचे 10-15 मिनटं होत झालेले आहे, ते चांगले भिजलेले आहे. तर आता आपण घावणे तयार करायला घेऊयात. पीठ परत अजून एकदा हलवून घ्यायचं आहे आणि इथे मी एक फुलपात्र घेतलेलं आहे. तुम्ही वाटी घेतली तरी देखील चालेल. आणि एका साईडला एका प्लेटमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि अर्धा अर्धा कांदा चिरून घ्यायचा आहे आणि तो याच्यासाठी की आपण तव्याला तेल लावूया याच्यासाठी तो कांदा चिरून घ्यायचा आहे. आणि असं छान पहिल्यांदा तव्याला तेल कांद्याने पसरवून घ्यायचं आहे आणि या उंचीवर असं आपण फुलपात्रामध्ये जे पीठ घेतलेलं आहे ते वरून ओतायचं आहे. जर तुम्ही जास्त जवळून ओतलं तर पीठ व्यवस्थित असं तव्यावर पसरत नाही आणि घावणे व्यवस्थित निघत नाही. तर आता हे जिथे जिथे रिकामी जागा दिसते तिथे आपण पीठ टाकून घेतलेलं आहे आणि 1-2 मिनटं याच्यावर झाकण ठेवून घावणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि आता आपले इथे घावणे देखील तयार झाले. तर मंडळी, आज हे घावणे तयार केल्यानंतर मी दुसरे देखील घावणे तयार केलेले आहे. तर ही रेसिपी कशी वाटते तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.